नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करण्यात येत आहे. चौतीस जिल्ह्यातील कर्जमाफी ही सरसकट जाहीर करण्यात येणार आहे. हा शासन निर्णय मंजूर करण्यात आहे. त्यानुसार जी आर सुद्धा काढलेला आहे आणि जी आरनुसार आपल्याला आपल्याला गावांची यादीसुद्धा बघायला भेटणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. दोन लाखावरील सरसकट शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्यात येणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा आणि दोन महत्त्वाचा अपडेट असणार आहे दोन हजार तेवीसमधलं. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशीच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन येणार आणि तुम्ही फॉ वॉच करू शकणार. भारत हा कृषीप्रधान देश असल्याने केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना अनेक कल्याणकारी योजनांचा अंमलबजावणीसह विविध निर्णय घेतले जातात. मात्र असे प्रयत्न करूनही या सरकारच्या उदासीन धोरणाचा शेतकऱ्यांचा मोठा फटका बसत आहे. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना सरकार सहा महिने काम करायचे आणि वाट पाहायचे, पण आता ही हा कालावधी वाढवावा लागेल असे सांगितले आहे. सध्या सरकारला सहा वर्षे काम करून वाट पाहावी लागत आहे. आता सात वर्षे उलटून गेल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत कर्जमाफीचा लाभ राज्यातील काही शेतकऱ्यांना मिळालेला नाही आहे. ही योजना दोन हजार एकोणीसमध्ये सुती सरकारने युती सरकारने लागू केली होती. यावेळी देवेंद्र फडणवीस जे आता उपमुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्री म्हणून काम पाहत आहेत. राज्यातील पात्र शेतकऱ्यांना दीड लाखापर्यंत कर्जमाफी देण्याचे या उदे योजनेचे उद्दिष्ट आहे. या योजनेअंतर्गत कर्जमाफीसाठी पात्र ठरलेल्या शेतकऱ्यांना प्रमाणपत्र देण्यात आले आहे. मात्र ही प्रमाणपत्र मिळवूनही राज्यातील सुमारे सहा लाख छप्पन्न हजार शेतकऱ्यांना प्रत्यक्षात कर्जमाफीचा लाभ मिळालेला नाही. अंतर्गत राज्यातील चौवेचाळीस लाख चार हजार शेतकऱ्यांना अठरा हजार सातशे बासष्ट कोटी रुपयांची कर्जमाफी देण्यात आली आहे. या कालावधीत ज्या शेतकऱ्यांचे कर्ज माफ झाले होते त्या शेतकऱ्यांना माजी माली पालकमंत्री आणि जिल्हाधिकाऱ्यांकडून सप्तनिकाच्या जिल्हाधिकारी कार्यालयात प्रमाणपत्र व कपडे देण्यात आले आहे. काय केली आहे घोषणा जाणून घ्या. एवढेच नाही तर मुख्यमंत्री महोदय यांच्या हस्ते देखील मंत्रालयात काही निवडक शेतकऱ्यांच्या सप्तकली हे प्रमाणपत्र कपडे देण्यात आले आहे. मात्र असा सत्कार झालेला राज्यातील जवळपास सहा लाख छप्पन्न हजार शेतकऱ्यांना अजूनही कर्जमाफीचा लाभ मिळालेला नाही. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत एकूण एकूण चौवेचाळीस लाख शेतकऱ्यांना अठरा हजार सातशे बासष्ट कोटी रुपयांची कर्जमाफी देण्यात आली. मात्र सॉफ्टवेअरच्या मदतीत तर सॉफ्टवेअरमधील त्रुटीमुळे सहा लाख छप्पन्न हजार शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळू शकली नाही. याला उत्तर देताना मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत जाहीर केले की आता सहा लाख पा छप्पन्न लाख छप्पन्न हजार शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ देण्यात येणार आहे, अशी घोषणा त्यांनी केली आहे. नियमित कर्ज फेड कर्ज फेडणाऱ्या खात्यात पैसे जमा करण्याचे नियम परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांनाही अनुदान देण्यास सुरुवात करण्यात आली आहे. एकनाथ शिंदे म्हणाले की आतापर्यंत एक कोटी चार लाख एकतीस हजार शेतकऱ्यांना बँक खात्यामध्ये पाच हजार एकशे नव्वद कोटी रुपयांचे जमा जमा केले झाले आहे. व्यतिरिक्त दोन हजार तेवीस दोन हजार बावीस भात शेतीसाठी शेतीसाठी पंधरा हजार रुपये प्रति हेक्टरी बोनस प्रदान करण्यात आलेला आहे. चार लाख ऐंशी हजार भात भात उत्पादकांना फायदा फायदा झाला आहे. एकनाथ शिंदे यांनी यावर्षीचा बोनसमध्ये हेक्टरी वीस हजार रुपये वाढ करण्यात आली आहे. I hope so तुम्हाला ही माहिती आवडली असेल. हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते.